हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे स्मृतींच्या पलीकडचं प्रेम. अजय आणि कविता एक सर्वसामान्य दाम्पत्य. नाशिकजवळच्या एका छोट्या शहरात त्यांचं शांत, सुंदर आयुष्य चाललेलं. कविता शाळेत शिक्षिका होती, तर अजय एका बँकेत काम करायचा. दोघांचं लग्न झालं तेव्हा सगळ्यांनी म्हटलं होतं, देवानं जुळवलेलं नातं आहे हे. कविता हसतमुख, गोड बोलणारी. अजय थोडा मितभाषी, पण मनाने खूप प्रेमळ. त्यांचं आयुष्य एखाद्या मराठी मालिकेसारखं साधं, गोड, शांत. त्यांना मूल नव्हतं, पण त्यांचं एकमेकांवरचं प्रेम एवढं खोल होतं की बाहेरचं जग त्यांच्यासाठी गौण होतं. एका सकाळी कविता ऑफिससाठी तयार होत असताना अजयने विचारलं, "चहात साखर घालायची विसरलीस का?" कविता थोडं थांबली आणि गोंधळून म्हणाली, "अरे, मी चहा बनवला होता का?" अजय हसला. त्याला वाटलं विसरभोळेपणा असेल. पण पुढचे काही दिवस काहीतरी विचित्र घडायला लागलं. कविता आपली सायकल कुठे ठेवली हे विसरायची. शाळेत गेल्यावर नोटबुक कोणाचं, वर्ग कोणता याचा गोंधळ व्हायचा. एके दिवशी ती वर्गात मध्येच थांबली आणि विद्यार्थ्यांकडे पाहत म्हणाली, "मी इथे का आले?" त्या दिवशी प्राचार्यांनी अजयला बोलावलं. डॉक्टरकडे गेल्यावर निदान झालं, अल्झायमर, विस्मरणाचा आजार. कविता आता हळूहळू भूतकाळ हरवू लागली. पहिल्यांदा तो लहानसहान गोष्टी विसरायची. आज तारीख काय? चावी कुठे ठेवली? अजयने जेवण दिलं का नाही? अजय शांतपणे तिला सांभाळायचा. सकाळी तिला वेळेवर औषध द्यायचा, तिचं केस विंचरायचा, साडी नीट नेसायला मदत करायचा. कविता म्हणायची, "तू एवढं सगळं का करतोस माझ्यासाठी?" अजय फक्त हसून म्हणायचा, "कारण तू माझं सगळं आहेस." महिने जात गेले. कविता आता पूर्णपणे बदलू लागली होती. तिला आपलं घर ओळखता येईनासं झालं. एकदा ती बाहेर गेली आणि रस्ता चुकली. अजय तिला पोलीस स्टेशनमधून आणायला गेला. ती त्याला पाहून म्हणाली, "माफ करा, तुम्ही कोण?" तो क्षण अजयच्या हृदयावर कोरला गेला. त्याचं हसू गळून पडलं, पण त्याने अश्रू दाखवले नाहीत.
फक्त तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाला, "मी तुझा नवरा आहे अजय." त्या दिवसानंतर कविता रोज सकाळी एकच प्रश्न विचारायची, "तू कोण? " आणि अजय रोज त्याच शांततेने उत्तर द्यायचा, "मी तुझा नवरा आहे." अजयचं जग आता फक्त कविताभोवती फिरू लागलं. तो ऑफिसनंतर थेट घरी यायचा, तिच्यासोबत बसून फोटो दाखवायचा. तिच्यासोबत बसून जुने फोटो दाखवायचा, तिच्या आवडत्या गाण्यांचा कॅसेट लावायचा, तुझं आहे तुजपाशी. कधी ती हसायची. कधी अचानक रडायची. रात्री ती घाबरून उठायची, म्हणायची, "माझं घर कुठे गेलं? " अजयने तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणायचा, "हेच तुझं घर आहे कविता. मी आहे ना." एका दुपारी कविता जुना अल्बम हातात घेऊन बसली होती. तिने एका फोटोवर बोट ठेवलं. त्यात अजय आणि ती दोघं लग्नाच्या पोशाखात उभे होते. ती म्हणाली, "हे लोक खूप सुंदर दिसतायत ना? " अजय थरथरला, "हो, खूप सुंदर. विशेषतः ती बाई." कविता निरागसपणे म्हणाली, "ती तुझ्यासारखी, ती माझ्यासारखी दिसते." अजयकडे शब्दच उरले नाहीत. त्याने तिच्या हातातून अल्बम घेतला आणि हळूच तिच्या मांडीवर ठेवला. त्या क्षणी त्याला जाणवलं, प्रेमाचं मोजमाप आठवणीतून नाही तर साथीतून होतं. कविताचा आजार आता शेवटच्या टप्प्यात पोहोचला होता. ती बोलणंही विसरू लागली होती. अजय दिवसभर तिच्या बाजूला बसून तिचा हात धरून राहायचा. कधी तिचे डोळे रिकाम्या भिंतीकडे पाहत असत, तर कधी तोच तिचं नाव उच्चारायचा, "कविता, ऐकतेस का? " एका संध्याकाळी डॉक्टरांनी सांगितलं, "आता फार वेळ नाही." अजय शांत होता. रात्री तो तिच्या पलंगाजवळ बसून तिच्या केसांवरून हात फिरवत म्हणाला, "तू विसरलीस सगळं, पण मी अजूनही तुझ्याच जगात आहे." कविताच्या ओठांवर हलकं हसू आलं. ती हळू आवाजात म्हणाली. मी, मी कोण आहे ते विसरले, पण तुझं नाव विसरलेली नाही. अजयचे अश्रू थांबले नाहीत. त्या त्या क्षणी सगळं जग थांबलं. कविताचा हात थंड होत गेला, पण तिच्या शेवटच्या शब्दांनी अजयचं आयुष्य उबदार ठेवलं. कविताला गेल्याला तीन महिने झाले होते. अजय रोज सकाळी तिच्या फोटोसमोर चहा ठेवायचा. तो अजूनही तिच्याशी बोलायचा, "आज चहा थोडा गोड झालाय कविता. तुला आवडला का? " त्याच्या घरात अजूनही तिच्या साड्यांचा सुगंध होता. भिंतीवरचा अल्बम अजूनही तिच्या हसऱ्या चेहऱ्याने उजळलेला होता. कधी कधी तो पुटपुटायचा, "कविता, तू नाव विसरलीस तरी माझं ओळखलंस आणि मी आयुष्यभर विसरणार नाही तुझं प्रेम." विस्मरणाचा आजार आठवणी पुसतो, पण प्रेम नाही. शरीर कमजोर होतं, स्मृती हरवतात, पण मनातलं प्रेम, ते कधीच मरत नाही. कविता तिचं नाव विसरली, जग विसरली, पण शेवटी तिने ओळखलं, ज्याच्यावर तिने खरं प्रेम केलं होतं, तोच तिचं संपूर्ण जग होता. कधी कधी मी कोण आहे पेक्षा तू कोण आहेस हे आठवणं जास्त महत्त्वाचं असतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.